नमस्कार मित्रांनो, आज आपण कॅलिपर्सविषयी थोडक्यात जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हे जे काय कॅलिपर्स आहेत मित्रांनो, ते असतात माइल्ड स्टील या धातूपासून बनवलेले. ते या माइल्ड स्टीलपासून धातूपासून बनवल्याच्या नंतर याचे जो काय लेग आहेत, पॉईंट आहेत, या लेगला हार्डनिंग आणि टेम्परिंगची प्रक्रिया या ठिकाणी केली जाते. मित्रांनो, तुमच्या समोर सध्याला जे बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी दोन प्रकारचे कॅलिपर्स आहेत आणि दोन प्रकारचे कॅलिपर्स काम तर एकाच पद्धतीने करतात, पण त्यांची बनावट वेगवेगळी आहे. यातला जो पहिला जो दिसायला तुम्हाला तो असतो फर्म जॉईंट कॅलिपर आणि दुसरा असतो स्प्रिंग जॉईंट कॅलिपर. मित्रांनो, याच्यामध्ये बघा बनावटीनुसार याचं जर बघितलं तर फर्म जॉईंट कॅलिपर याचे दोन लेग एक रिवेटने या ठिकाणी जोडलेलं असतं आणि स्प्रिंग जॉईंटमध्ये दोन लेग एका स्प्रिंगने या ठिकाणी जोडलेलं असतं. मित्रांनो, फर्म जॉईंट कॅलिपर जास्त करून वापरत नाही. त्याचं कारण असं आहे, ज्यावेळेस मेजरमेंट या ठिकाणी घेतो आपण तर याचे लेग काय असतात, ऑटोमॅटिकली मुवमेंट करत असतात, म्हणजे स्थिर नसतात. पण स्प्रिंग जॉईंट कॅलिपरनं ज्यावेळेस आपण मेजरमेंट करतो त्याचे लेग काय असतात, कॉन्स्टंट स्थिर असतात. म्हणून या कॅलिपरचा या ठिकाणी वापर जास्तीत जास्त करून केलेला जातो. मित्रांनो, तर याच्यामध्ये जर बघितलं तर आपण हा आउटसाईड डायमीटर चेक करणारा कॅलिपर आहे आणि हा इनसाइड डायमीटर चेक करणारा कॅलिपर आहे. मित्रांनो, तुम्हाला कॅलिपरविषयी अधिक जाणून घ्यायचं असेल तर एक डिटेल व्हिडिओ मी बनवलेले आहे, माझ्या चॅनल डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल, तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.